केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी नुकताच मुंबई दौरा केलाय. या दौऱ्यात त्यांनी महायुतीतील तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांची बैठक घेतली. जागा वाटपाच्या फॉर्म्युल्यावर चर्चा केली. बैठकीत भाजपला एकशे साठ, शिंदेच्या शिवसेनेला सत्तर तर अजित पवार गटाला चाळीस जागा असा महायुतीचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती आहे. जागा वाटपात भाजप वरचढ ठरत असल्यानं शिंदे गट आणि अजित पवार गट बॅकफुटला गेले. लोकसभेनंतर आता या दोन्ही गटांना विधानसभेला देखील तडजोड करावी लागणार असल्याचं बोललं जातंय. विशेष म्हणजे अजित पवार चाळीस आमदार घेऊन महायुतीत सामील झाले होते. असं असताना त्यांची केवळ चाळीस जागांवरच बोळवण केली जाईल असं देखील बोललं जात आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदेंना सत्तर जागा देण्यास भाजप तयार असली तरी इतक्या कमी जागा घेण्यास शिंदे तयार नसल्याचं बोललं जात आहे. ते आजही आपल्याला शंभर जागा मिळाव्यात यासाठी आग्रही आहेत. या मागणीसाठी ते दिल्लीला जाऊन भाजप हायकमांडची भेट घेणार आहेत. या भेटीत ते शिंदे सेनेला जास्तीत जास्त जागा घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. शिवाय ते राष्ट्रवादी मुक्त महायुती संदर्भात देखील भाजप हायकमांडशी चर्चा करणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे एकीकडे शिंदेंना महायुतीत महत्त्वाचं स्थान दिलं जात असतानाच दुसरीकडे मात्र अजित पवारांना महायुतीतून मायनस करण्याचे प्रयत्न सुरू झालेत असं बोललं जात आहे. भाजप हायकमांडला शिंदे आवडते पण दादा नावडते असल्याची चर्चा सुरू झाली आहे. मात्र आता खरंच महायुतीकडून तसे प्रयत्न सुरू झालेत का? भाजप हायकमांडला अजित पवार नावडते का ठरतायत? पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय bolbhidu. आता अजित पवार भाजप हायकमांडसाठी नावडते कसे ठरतायत हे बघण्याआधी अशी चर्चा का सुरू झाली आणि महायुतीत त्यांची कोंडी कशी केली जाते ते पाहूयात. तर मुंबईतील बैठकीनंतर भाजपला एकशे साठ, शिंदेंना सत्तर आणि अजित पवारांना चाळीस जागा सोडल्या जाणार असल्याचं बोललं जातंय. मात्र अजित पवार गटाने सुरुवातीला साठ ते सत्तर जागांचा आग्रह धरला होता. मागच्या निवडणुकीत राष्ट्रवादीचे चोपन्न आमदार निवडून आले होते. त्यातल्या चाळीस आमदारांना सोबत घेऊन अजित पवारांनी महायुतीत प्रवेश केला होता. त्यामुळे गत निवडणुकीत निवडून आलेल्या चोपन्न जागा आणि त्यासोबतच दहा ते पंधरा अधिकच्या जागा मिळाव्यात अशी अपेक्षा अजित पवारांची होती. मात्र महायुतीत अजित पवारांना केवळ चाळीस जागाच देण्याची चर्चा झाल्याने कुठेतरी जाणीवपूर्वक अजित पवारांना डावललं जात असल्याची चर्चा सुरू आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी मात्र सत्तर जागा घेण्यास नकार दिलाय. त्यांनी शंभर जागांचा आग्रह लावून धरलाय. त्यासाठी ते मुंबईत भाजप हायकमांडची भेट देखील घेणार आहेत. आता भाजपने एकशे साठ जागा घेण्याचा निर्धार केला असला तरी ते एकशे तीस जागांपर्यंत खाली येऊ शकतात. अशा शिंदेंना शंभर जागा द्यायला भाजप हायकमांड तयार झालं तर शिल्लक राहतात अठ्ठावन्न जागा. त्यातही रिपाई आणि रासप या महायुतीतील घटक पक्षांसाठी काही जागा सोडाव्या लागू शकतात. एकूणच हे सगळं गणित पाहिलं तर काही केलं तरी अजित पवारांना चाळीस पेक्षा जास्त जागा उरताना दिसत नाहीयेत. आधीच लोकसभेला बॅकफुटला गेलेले अजित पवार विधानसभेला चाळीस जागांवर लढायला तयार झाले तर त्यातल्या किती निवडून येतील आणि त्यानंतर त्यांचं राजकीय भविष्य काय असेल याबाबत प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे अजित पवार कोणत्याही परिस्थितीत चाळीस जागांवर लढायला तयार होणार नाहीत. तर दुसरीकडे दिल्ली दौऱ्यातून एकनाथ शिंदे राष्ट्रवादी मुक्त महायुती करण्याची देखील चर्चा करणार असल्याचं बोललं जातंय. एकूणच दोन्ही गोष्टी बघता अजित पवारांना बाजूला करण्यासाठी महायुतीकडून प्रयत्न केला जातोय. भाजप हायकमांडसाठी ते नावडते झाल्याचं बोललं जातंय. आता अजित पवार भाजपसाठी नावडते का झाले ते देखील बघूयात. तर याचं पहिलं कारण सांगितलं जातंय ते अजित पवारांच्या आमदारांमुळे बहुतांश ठिकाणी भाजपला पडणारं खिंडार.
शुक्रवारीच इंदापूरचे माजी आमदार हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवार गटात जाण्याची घोषणा केली आहे. हर्षवर्धन पाटील हे इंदापूरमधून निवडणूक लढण्यास इच्छुक होते, मात्र इथं अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे महायुतीत ही जागा अजित पवार गटाला सोडावी लागणार होती. या राजकीय पेचामुळे अखेर हर्षवर्धन पाटील यांनी शुक्रवारी शरद पवार गटात जाण्याचा निर्णय जाहीर केलाय. काही दिवसांपूर्वी कागलमधून समरजित घाटगे यांनी देखील शरद पवार गटात प्रवेश केला होता. तिथे अजित पवारांचे हसन मुश्रीफ हे आमदार आहेत. महायुतीत ज्याचा स्टँडिंग आमदार त्याला जागा हे सूत्र ठरल्याने अर्थात कागलची जागा ही अजित पवार गटाला सुटणार हे निश्चित होतं. त्यामुळे समरजित घाटगे यांनी शरद पवार गटात प्रवेश केला होता. आता राष्ट्रवादीनं मागच्या निवडणुकीत चोपन्न जागा जिंकल्या असल्या तर यात पंचवीस जागांवर राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा सामना झाला होता. म्हणजेच राष्ट्रवादीनं जिंकलेल्या चोपन्न जागांपैकी पंचवीस जागांवर भाजप दुसऱ्या क्रमांकावर होती. आता हे दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या नेत्यांना यावेळी विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. मात्र इथे आधीच अजित पवारांचे आमदार असल्याने त्यांना तिकीट मिळणं शक्य नाहीये. अशात हे नेते महाविकास आघाडीत जाऊन निवडणूक लढवण्याची भूमिका घेऊ लागलेत. अशा नेत्यांसोबत भाजपचं स्थानिक केडर देखील दुसऱ्या पक्षात जात आहे. यामुळे ग्राउंडवर भाजपला विविध पॉकेट्समध्ये खिंडार पडताना दिसतंय. यामुळेच अजित पवार भाजपसाठी नावडते झाल्याची चर्चा आहे. अजित पवार नावडते असल्याचं दुसरं कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे लोकसभेत महायुतीला बसलेला फटका. लोकसभा निवडणुकीत भाजपनं मिशन फोर्टी फाईव्हची घोषणा दिली होती, पण त्यांना केवळ सतरा जागांवर विजय मिळवता आला. या पराभवाला अजित पवारांनाच कारणीभूत धरण्यात आलं. अजित पवार महायुतीत आल्यामुळं भाजपचा कोर वोटर त्यांच्यापासून दुरावला. शिवाय अजित पवार महायुतीत आल्यानं जो वोट ट्रान्सफर अपेक्षित होता तो देखील भाजप किंवा शिंदे गटाच्या बाजूने झाला नसल्याचा आरोप झाला. याबाबतची टीका राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं देखील केली. संघानं विवेक आणि ऑर्गनायझर मासिकातून अजित पवारांवर निशाणा साधला होता. अजित पवारांचं भाजप शिंदे गटासोबत जाणं अनैसर्गिक असल्याची टीका संघानं केली होती. एकूणच भाजप आणि शिवसेनेत हिंदुत्व हा कॉमन फॅक्टर असल्याने शिंदेंना भाजपसोबत ऍडजस्ट होण्यात फारशा अडचणी आल्या नाहीत. पण अजूनही अजित पवार गटाला महायुतीच्या मतदारांनी स्वीकारलं नसल्याचं चित्र आहे. कदाचित याची जाणीव अजित पवारांना देखील असावी, त्यामुळेच ते आपली वोट बँक सिक्युअर करण्यासाठी अल्पसंख्याक केंद्रित राजकारण करत असल्याची चर्चा आहे. अनैसर्गिक युती आणि वोट ट्रान्सफर न होणं यामुळे अजित पवार भाजप हायकमांडसाठी नावडते झाल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे विधानसभा निवडणूक राष्ट्रवादीशिवाय लढवण्याचा प्रयत्न भाजप आणि शिंदेकडून केला जात असल्याची देखील चर्चा आहे. यामागचं तिसरं कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे अजित पवारांमुळे महायुती सत्तेपासून दूर राहण्याची शक्यता. महायुतीला यावेळी राज्यात सत्ता स्थापन करण्यासाठी बहुमताचा आकडा गाठावा लागणार आहे. अशावेळी त्यांना जास्तीत जास्त जागा जिंकून आणण्यावर भर द्यावा लागणार आहे. आता लोकसभा निवडणुकीत महायुतीतील तिन्ही पक्षाच्या तुलनेत एकनाथ शिंदेचा परफॉर्मन्स चांगला राहिला होता. भाजपने एकनाथ शिंदेना केवळ पंधरा जागा दिलेल्या असताना देखील त्यांनी सात खासदार निवडून आणले होते. त्यातही दोन ते तीन जागेंवर भाजपने केलेल्या हस्तक्षेपामुळे शिंदेच्या उमेदवारांचा पराभव झाला होता. तर दुसरीकडे अजित पवारांचा केवळ एकच खासदार निवडून आलाय. आठवड्याभरापूर्वी फडणवीसांनी एका माध्यमाला दिलेल्या मुलाखतीत राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेतलं ते आमच्या मतदारांना आवडलं नाही हे मी मान्य करतो असं जाहीरपणे म्हटलं होतं. याशिवाय कधी कधी तडजोड करावी लागते. लोकसभेला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची मतं आम्हाला जास्त मिळाली, त्या तुलनेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीची मतं आम्हाला कमी मिळाली असं देखील फडणवीस म्हणाले होते.
आता विधानसभा निवडणुकीत अजित पवारांना जागा वाटपात निदान पन्नास जागा सोडाव्या लागू शकतात. मात्र यावेळी देखील अजित पवारांना अपेक्षित जागा निवडून आणता आल्या नाहीत तर महायुतीला अजित पवारांचा काहीच फायदा होत नाही असं स्पष्ट होईल. अशावेळी भाजप अजित पवारांना जागा सोडण्यापेक्षा त्या जागा शिंदे आणि स्वतःकडे ठेवून जास्त जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू शकतोय. अजित पवारांना जास्त जागा दिल्या आणि त्यांना अपेक्षित जागा निवडून आणता आल्या नाहीत तर अजित पवारांमुळे महायुती सत्तेपासून दूर राहण्याची शक्यता बळावू शकते. या सगळ्या कारणांमुळे अजित पवारांना जागा वाटपात कमी जागा देण्याची रणनीती भाजपकडून राबवली जाते असं बोललं जातंय. असं करून भाजप अजित पवारांना एक प्रकारे बाजूला करण्याचा प्रयत्न करते अशा चर्चा सुद्धा रंगल्यात. पण ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार महायुतीतून बाहेर पडले तर भाजप मित्र पक्षांना वापरून सोडून देतो असा प्रकारचा मेसेज जाऊ शकतोय. याचा फटका भाजपसह महायुतीला बसू शकतोय. त्यामुळे जागा वाटपात भाजप अजित पवारांची कमी जागांवर बोळवण करत असला तरी युती तोडणार नाही असं देखील सांगितलं जातंय. अजित पवारांना चाळीस जागा देण्याच्या फॉर्म्युलाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.